यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील काही मतदारसंघांमध्ये अगदी चुरशीच्या आणि लक्षवेधी लढती झाल्या होत्या. तसेच तेथील निकालांकडे राज्यातील संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. अशीच लक्षवेधी लढत झालेल्या मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ होता तो म्हणजे माढा. माढ्यामध्ये भाजपाला सोडचिठ्ठी देऊन शरद पवार यांच्या गटातून लढणारे धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजपाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात थेट लढत झाली होती. अनेक आरोप प्रत्यारोप, डाव प्रतिडाव यामुळे गाजलेल्या निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाच्या नाईक निंबाळकरांना धोबीपछाड दिला होता. या माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघांनी मोहिते पाटलांना मताधिक्य दिलं होतं, तर 2 मतदारसंघांनी रणजित नाईक निंबाळकर यांना साथ दिली होती. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना साथ देणाऱ्या 2 मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे सातारा जिल्ह्यातील मान विधानसभा मतदारसंघ. मानमध्ये भाजपाचे जयकुमार गोरे हे विद्यमान आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीत एकीकडे अनेक नेते मोहिते पाटलांना उघड आणि छुपी मदत करत असताना मोहिते पाटलांविरोधात काही मोजक्या नेत्यांनी उघड भूमिका घेतली होती. त्यापैकी जयकुमार गोरे हे एक होते. लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघात भाजपाचा पराभव झाला असला तरी मान मतदारसंघातून भाजपा उमेदवाराला 23,365 मतांची आघाडी मिळवून देण्यात गोरे यशस्वी ठरले होते. त्यामुळे विधानसभेसाठी जयकुमार गोरे काहीसे निश्चित आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीत गोरे यांचा पाडाव करण्यासाठी त्यांच्या सर्व विरोधकांकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. त्यामुळे मागच्या विधानसभा निवडणुकीप्रमाणेच यावेळी जयकुमार गोरे यांना कडवी टक्कर मिळण्याची शक्यता आहे. तसेच मागच्या निवडणुकीप्रमाणेच यावेळी जयकुमार गोरे यांच्या समोर शरद पवार गटाचे prabhakar deshmukh हेच मुख्य प्रतिस्पर्धी असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्या पार्श्वभूमीवर मान विधानसभा मतदारसंघातील सध्याच्या राजकीय परिस्थिती आणि नव्याने अस्तित्वात आलेल्या राजकीय समीकरणांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात 2014 नंतर भाजपाचा मोठ्या प्रमाणावर शिरकाव झालाय. नेहमीच शरद पवार यांच्या मागे राहणाऱ्या सातारा जिल्ह्यातही भाजपानं बेरजेचं राजकारण करून आपला विस्तार करून घेतला आहे. त्यापैकीच एक मतदारसंघ म्हणजे मान. मानमधील विद्यमान आमदार जयकुमार गोरे हे सध्या भाजपाच्या प्रमुख नेत्यांपैकी एक नेते बनले असले तरी आतापर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास फिरता राहिला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी ते काँग्रेसमध्ये होते. जयकुमार गोरे यांनी 2009च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून विजय मिळवला होता. त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदाशिव पोळ यांचा जेमतेम 4098 मतांनी पराभव केला होता. तर 2014मध्ये काँग्रेसकडून निवडणूक लढवताना जयकुमार गोरे यांनी त्यांचे बंधू शेखर गोरे यांना पराभूत केलं. मात्र 2019मध्ये त्यांनी भाजपात प्रवेश करून विधानसभेची निवडणूक लढवली होती. पण त्या निवडणुकीत prabhakar deshmukh यांनी जयकुमार गोरे यांच्या नाकी दम आणला होता. अखेरीस अवघ्या 2955 मतांनी जयकुमार गोरे यांची सरशी झाली होती. आता यावेळीही जयकुमार गोरे यांच्या समोर आव्हान उभं करण्याची जय्यत तयारी prabhakar deshmukh यांनी केली आहे. prabhakar deshmukh हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात असून त्यांना शरद पवार यांनी मागच्या काही काळात बळ दिलं आहे. prabhakar deshmukh हेच जयकुमार गोरे यांचे मुख्य प्रतिस्पर्धी राहण्याची शक्यता आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत prabhakar deshmukh यांनी अपक्ष उमेदवार म्हणून लढताना जयकुमार गोरे यांना कडवी टक्कर देताना 88,275 मतं मिळवली होती, तर जयकुमार गोरे यांनी 91,230 मतं मिळवत पराभवाची नामुष्की टाळली होती. आता यंदाच्या निवडणुकीत prabhakar deshmukh यांच्या मागे शरद पवार आणि संपूर्ण महाविकास आघाडीची ताकद असणार आहे, त्यामुळे ते जयकुमार गोरे यांच्या नाकी दम आणतील अशी शक्यता आहे. मात्र जयकुमार गोरे यांना आव्हान देण्यासाठी काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख तसेच जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे हेही इच्छुक असतील, त्यामुळे ते कोणती भूमिका घेणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या मतदारसंघात जयकुमार गोरे यांची असलेली बलस्थानं आणि कच्च्या दुव्यांचा विचार करायचा झाल्यास स्वतःचा असलेला एक ठराविक जनाधार, त्याला भाजपाची मिळालेली ताकद या बाबी जयकुमार गोरे यांच्यासाठी फायदेशीर ठरणाऱ्या आहेत. तसेच दुष्काळग्रस्त मान खटावमधील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी केलेले प्रयत्नही जयकुमार गोरे यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. 2019च्या निवडणुकीआधी जयकुमार गोरे यांची जलनायक अशी इमेज करण्यात आली होती, त्याचा त्यांना फायदाही झाला होता. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरे यांच्या विरोधात जाणारेही अनेक मुद्दे आहेत. भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी 200 मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यावधी रुपये लाटल्याचा आरोप नुकताच त्यांच्यावर झालेला आहे. या प्रकरणी जयकुमार गोरे, त्यांची पत्नी सोनिया गोरे तसेच घोटाळ्यात सहभागी इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणावरून विधिमंडळाच्या अधिवेशनातही शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील आणि जयकुमार गोरे यांच्यात खडाजंगी झाली होती. हा मुद्दा आगामी विधानसभा निवडणुकीदरम्यान पेटल्यास तो जयकुमार गोरे यांना जड जाऊ शकतो. दुसरीकडे जयकुमार गोरे यांनी माढ्यातून रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीवर गदा येण्याची चर्चा झाली होती, तेव्हा साताऱ्यातून उदयनराजेंना उमेदवारी मिळू नये म्हणून दिल्लीत जाऊन प्रयत्न केल्याचा आरोप गुरुवारी अनिल देसाई यांनी केला होता. कारण तेव्हा महायुतीतील भाजप आणि अजितदादा गटामध्ये माढा किंवा सातारा यापैकी एक अशी रस्सीखेच सुरू होती. पण साताऱ्यातील भाजपा नेतृत्वाकडून तो दावा फेटाळण्यात आला आहे. पण तरीही त्या चर्चांमुळे भाजपामध्ये अंतर्गत कुरघोडीचं राजकारण सुरू आहे की काय अशी शंका घ्यायला आता वाव निर्माण झाला आहे. आता हे अंतर्गत हेवेदावे आणि वाद मिटवले गेले नाहीत तर विधानसभेत भाजपाला आघाडी टिकवणं कठीण बनू शकतं. दुसरीकडे prabhakar deshmukh यांचा विचार केल्यास prabhakar deshmukh यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाल्यास जयकुमार गोरे यांचं आव्हान मोडून काढण्यासाठी त्यांना जयकुमार गोरे यांच्या सर्व विरोधकांना एकत्र आणून विरोधकांची मोड बांधावी लागणार आहे. मागच्या निवडणुकीत शिवसेना भाजपा युती असतानाही जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे हे शिवसेनेकडून जयकुमार गोरे यांच्या विरोधात लढले होते. त्यांनी जवळपास 37,500 मतही मिळवली होती. मात्र यावेळी असं मतविभाजन झाल्यास त्याचा फायदा पुन्हा जयकुमार गोरे यांना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यामुळे महाविकास आघाडीला असं मतविभाजन होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. आता मान विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी मागच्या 3 निवडणुकांमध्ये केलेल्या मतदानाचा पॅटर्न विचारात घ्यायचा झाल्यास येथे मतदारांकडून पक्षाऐवजी नेते आणि गटांना डोळ्यासमोर ठेवून मतदान केल्याचं सातत्यानं दिसून येत आहे. त्यामुळेच मागच्या 3 निवडणुकांमध्ये जयकुमार गोरे हे अपक्ष, काँग्रेस आणि भाजपा अशा 3 वेगवेगळ्या माध्यमातून विजयी झाल्याचं दिसत आहे. तर प्रभावी उमेदवार म्हणून मागच्या निवडणुकीत अपक्ष लढूनही prabhakar deshmukh यांना चांगलं मतदान झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीतही येथील स्थानिक गटतट हेच राजकीय पक्षांपेक्षा प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे जयकुमार गोरे यांना विजयी चौकार ठोकायचा असल्यास गटातटाचं राजकारण आणि पक्षांतर्गत कुरबुरी यावर तोडगा काढावा लागेल. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमधील मतदारांच्या ऐक्यावर prabhakar deshmukh यांचं भवितव्य अवलंबून असेल. आता सातारा जिल्ह्यातील प्रभावी मतदारसंघांपैकी एक असलेल्या मानमध्ये विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे prabhakar deshmukh यांच्यात थेट लढत झाल्यास त्यामध्ये बाजी कोण मारेल की मग काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख आणि जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे यांना मतदारसंघात मुसंडी मारण्यात यशस्वी ठरतील. तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.